नमस्कार मंडळी, मी DIGITAL MAULI आणि आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत उपयुक्त आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी आशेचा किरण ठरलेली योजना, महात्मा फुले शिष्यवृत्ती योजना. ही योजना कोणासाठी आहे, अर्ज कसा करायचा आणि त्याचे फायदे काय, चला तर मग जाणून घेऊया. शिक्षण हा प्रत्येकाचा हक्क आहे. मात्र अनेक गरीब मागासवर्गीय विद्यार्थी आर्थिक अडचणींमुळे शिक्षण अर्धवट सोडतात. अशाच विद्यार्थ्यांना शिक्षणात प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे महात्मा फुले शिष्यवृत्ती योजना. या योजनेचा लाभ कोणाला मिळतो? अनुसूचित जाती, विमुक्त जाती, इतर मागासवर्गीय, विशेष मागासवर्गीय आणि नवबौद्ध या प्रवर्गातील पाचवी ते 10वी इयत्तेतील विद्यार्थी या योजनेचे लाभार्थी आहेत. पालकांचे वार्षिक उत्पन्न 1 लाखांपेक्षा कमी असावे. आणि ह्या योजनेमध्ये लाभ काय मिळतो? इयत्ता पाचवी ते सातवी 100 रुपये प्रति महिना, म्हणजे वर्षाला 1000. इयत्ता आठवी ते 10वी 500 रुपये प्रति महिना, म्हणजे वर्षाला 5000. ही रक्कम थेट विद्यार्थ्याच्या बँक खात्यावर जमा केली जाते. ह्या योजनेसाठी अर्ज कसा करायचा? ही योजना अर्ज करण्यासाठी पूर्णपणे ऑनलाईन आहे. अधिकृत वेबसाईट आहे www.mahadbt.maharashtra.gov.in. अर्ज करण्यासाठी लागणारी कागदपत्रे: जातीचा दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र, मागील वर्षाचे गुणपत्रक, आधार कार्ड, बँक पासबुक. अविद्यार्थी महाडीबीटी पोर्टलवर जाऊन नवीन नोंदणी करून महात्मा फुले शिष्यवृत्ती योजना निवडून फॉर्म भरू शकतो. शिक्षण हे आयुष्य बदलू शकते आणि महात्मा फुले शिष्यवृत्ती योजना ही गरजू विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. चला, या योजनेचा लाभ घेऊया आणि शिक्षणात पुढे जाऊया. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हेच महात्मा फुलेंचं विचारधन आणि ही योजना त्याच विचारांचा एक भाग आहे. माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना जरूर कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या DIGITAL MAULI ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.